पेण तालुक्यातील मौजे पानसोळा आदिवासीवाडी वडगाव प्रायव्हेट हायस्कूलच्या बाजूला गावचे हद्दीत दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी आरोपी आदेश मधुकर पाटील यांनी फिर्यादी व त्यांची तीन वर्ष वयाची पणती हे आदिवासी कातकरी या मागासवर्गीय प्रवर्गातील असल्याचे माहीत असतानाही ती तिच्या वडिलांच्या सोबत घरात झोपलेली असताना तिच्यावर बलात्कार करण्याच्या तयारीनिशी व उद्देशाने घरात अनधिकृत प्रवेश करून घरातून घेऊन जाऊन तिच्यावर नैसर्गिक व अनैसर्गिकरित्या बलात्कार करून तिला जीवे ठार मारले. या प्रकरणी गुन्हा दाखल केला असता सर्व आरोप सिद्ध झाले असून आरोपी आदेश मधुकर पाटील यास विशेष सत्र न्यायाधीश ए एस राजंदेकर यांनी दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महत्त्वपूर्ण निकाल जन्मठेपेची शिक्षा सुनावत सहा हजार रुपयांचा दंड देखील ठोठावला आहे. या प्रकरणातील फिर्यादी यांनी पेण पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली असता या प्रकरणी सदर केसचा पेण उपविभागीय व्ही व्ही चव्हाण व त्यांच्या सहकाऱ्यांनी जलद गतीने तपास पूर्ण करून मोलाचे सहकार्य केले. Karjat Live गणेश पवारसह अमोल कुमार जैन, अलिबाग.